नमस्कार, तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. आजची आपली रेसिपी आहे खुसखुशीत तसेच सॉफ्ट असे मौसूद रव्याचे लाडू. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल किंवा चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. रव्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी 4 वाटी एवढा बारीक रवा घेतलेला आहे. वजनी प्रमाणात म्हणाल तर अर्धा किलो एवढा हा आपला रवा आहे. त्यानंतर पाऊण वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. रवा भाजताना आपण तुपाचा अंदाज घेत घेत तूप वापरणार आहे. तूप आपल्याला कमीही लागू शकते किंवा यापेक्षा जास्तसुद्धा लागू शकते. तूप किती लागले आहे हे मी तुम्हाला सगळ्यात शेवटी सांगते. तर मग सगळ्यात आधी आपण रवा भाजून घेऊया. रवा भाजण्यासाठी या ठिकाणी मी जाडतळाची कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यानंतर घेतलेल्या तुपापैकी अर्ध तूप मी कढईमध्ये टाकून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम मध्यम ठेवलेली आहे आणि मध्यम आचेवरती तूप चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, तुपामध्ये थोडासा रवा टाकून बघितल्यानंतर रवा छान फुलून वरती येतो. तर अशा पद्धतीने आपल्याला हे तूप छान असं गरम करून घ्यायचं आहे. आता घेतलेला सगळा अर्धा किलो रवा आपल्याला तुपामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि मध्यम आचेवरती हा रवा भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मध्यम ते मंद करून हा रवा भाजायचा आहे. लाडूसाठीचा रवा भाजताना आपल्याला हा रवा खूप जास्त शिऱ्याप्रमाणे लालसर असा भाजायचा नाही आहे. रव्याचा रंग फक्त हलका गुलाबी होईपर्यंतच आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. किंवा रवा भाजण्याचा सुगंध यायला लागला की आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, एकसारखा आपल्याला हा रवा छान तुपामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे आणि एकसारखा हलवत हा रवा आपल्याला मंद ते मध्यम आचेवरती छान असा भाजून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता, रवा तुपामध्ये मिक्स केल्यानंतर किंवा थोडासा आपण भाजून घेतल्यानंतर मला या ठिकाणी हा रवा अजून पण कोरडा वाटत आहे. त्यामुळे राहिलेलं सगळं तूप मी या रव्यामध्ये टाकून घेणार आहे. तर परत आपल्याला या तुपामध्ये हा रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि छान भाजून घ्यायचा आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता, जसजसा आपण रवा भाजत आहे तसतसा त्याचा रंगसुद्धा बदलायला सुरुवात झालेली आहे. आपण घेतलेलं पाऊण वाटी एवढं सगळं तूप मी या रव्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. पण अजूनसुद्धा थोडासा कोरडा हा रवा वाटत असल्यामुळे मी आणखी यामध्ये 4 चमचे एवढं तूप टाकून घेणार आहे. तर या ठिकाणी हा रवा भाजण्यासाठी मला टोटल 1 वाटी एवढं तूप लागलेलं आहे. तर 4 वाटी रव्यासाठी आपल्याला 1 वाटी एवढं तूप लागते. अगदी अचूक प्रमाण आहे. अर्धा किलोच्या लाडूसाठी किंवा 4 वाटी रव्यासाठी आपल्याला बरोबर 1 वाटी एवढं तूप लागते. साहित्याचं प्रमाण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करणार आहे. साहित्याचं प्रमाण हे मी तुम्हाला कपच्या मेजरमेंटने, किलोच्या मेजरमेंटने आणि वाटीच्या मेजरमेंटने सुद्धा मी तुम्हाला हे साहित्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. तर तुम्ही साहित्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्स नक्की चेक करा.
आता आपल्याला थोडासा हात असा रव्याला लावून बघायचा आहे. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता रव्याला हात लावता बरोबर रवा हाताला थोडासा चिटकलेला आहे. असं रवा भाजून झाल्यानंतर थोडासा हात आपण रव्याला लावून बघितल्यानंतर रवा हाताला चिटकला की समजायचं आपलं घेतलेलं तुपाचं प्रमाण अगदी योग्य झालेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपला रवासुद्धा छान असा भाजून झालेला आहे. रव्याला हलकासा गुलाबी रंग आलेला आहे. तर याच पद्धतीने आपल्याला हा रवा छान असा भाजून घ्यायचा आहे. यापेक्षा जास्त आपल्याला हा रवा लालसर करायचा नाही आहे. तर मग आता आपण लाडूसाठी पाक तयार करून घेऊया. पाक तयार करण्यासाठी या ठिकाणी बघा मी एक पसरट पातेलं घेतलेलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला 3 वाटी एवढी साखर टाकून घ्यायची आहे. तर साखरेचं सुद्धा अगदी अचूक प्रमाण मी तुम्हाला सांगितलेलं आहे, यापेक्षा आपल्याला कमी जास्त ही साखर करायची नाही आहे. तर 3 वाटी एवढी साखर मी या पातेल्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यानंतर या साखरेमध्ये आपल्याला 1.5 वाटी एवढं पाणी टाकायचं आहे. किंवा पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर पाणी साखरेच्या वरती 1 इंच येईल एवढं पाणी आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता की पातेल्यामध्ये पाणी टाकल्यानंतर साखरेच्या वरती अगदी थोडंसं म्हणजे 1 इंच एवढं पाणी आलेलं आहे. आता हे पातेलं मी गॅसवरती ठेवून घेतलेलं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला चालू करायची आहे. सुरुवातीला साखर विरघळेपर्यंत आपल्याला गॅसची फ्लेम मध्यम ठेवून घ्यायची आहे. त्यानंतर साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला मंद करून घ्यायची आहे आणि मंद आचेवरती या साखरेचा आपल्याला एक तारी असा पाक तयार करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळलेली आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम मी मंद करून घेतलेली आहे. लाडूसाठी आपल्याला एक तारी पाकच लागतो. पाक जर कच्चा राहिला तर लाडू बांधता येत नाही आणि पाक जर पुढे गेला तर लाडू खूप कडक होतात. साखरेचा पाक चेक करण्यासाठी बघा या ठिकाणी मी चमच्यामध्ये थोडासा पाक घेतलेला आहे. आता चमच्यामधून शेवटचा थेंब पडेपर्यंत आपल्याला वाट बघायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता चमच्यामधून जो शेवटचा थेंब पडत आहे त्यातून एक तार निघत आहे. म्हणजेच आपल्या लाडूसाठी लागणारा एक तारी पाक बनून तयार झालेला आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. आता हा भाजून घेतलेला रवा मी एका मोठ्या ताटामध्ये काढून घेणार आहे, कारण रव्यामध्ये जसजसा आपण पाक टाकत जाऊ तसतसा हा रवा फुलत जातो. त्यामुळे कढईमध्ये आपल्याला मिक्स करायला थोडंसं अवघड जाईल, त्यामुळे मी अशा मोठ्या ताटामध्ये हा रवा काढून घेतलेला आहे. आता हा गरम गरम पाक आपल्याला या रव्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. आता सुरुवातीलाच एकदम सगळा पाक रव्यामध्ये न टाकता थोडा थोडा पाक रव्यामध्ये टाकत हा पाक आपल्याला रव्यामध्ये छान मिक्स करत जायचा आहे. जसा पाक रव्यामध्ये मिक्स करत जातो तसतसा रवा छान फुलला जातो आणि रवा पाकामध्ये छानसा मुरला जातो. त्यामुळे आपल्याला पाक मिक्स झाल्यानंतर रवा कोरडा दिसायला लागतो. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी अर्धा पाक या रव्यामध्ये टाकून घेतलेला आहे आणि आता छान असा मिक्स करून घेत आहे. पाक मिक्स करून घेतल्यानंतर या ठिकाणी परत मला रवा कोरडा वाटत असल्यामुळे मी आणखी यामध्ये थोडासा पाक टाकून घेत आहे. तर आपल्याला पाकाचा अंदाज घेत घेत थोडा थोडा पाक यामध्ये टाकून घ्यायचा आहे.
आता सगळा पाक मी सारख्याच पद्धतीने थोडा थोडा करत या रव्यामध्ये टाकून घेतला आणि छान असा मिक्स करून घेतलेला आहे. आता बघा या स्टेजला आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये फ्रेश कुटलेली इलायची टाकून घ्यायची आहे. तर बघा मी 4 ते 5 इलायच्या खलबत्त्यामध्ये छान अशा कुटून घेतलेल्या आहेत. आता तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही यामध्ये मनुके किंवा ड्रायफ्रूटसुद्धा टाकून घेऊ शकता. आता ही इलायची आपल्याला लाडूच्या मिश्रणामध्ये छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. त्यानंतर यावरती मी झाकण ठेवून अर्धा तास असंच हे लाडूचं मिश्रण रूम टेम्परेचरवरती थोडंसं थंड करून घेतलेलं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता बरोबर अर्ध्या तासानंतर हे आपलं लाडूचं मिश्रण लाडू बांधण्यासाठी तयार झालेलं आहे. तर बघा पाक टाकल्यामुळे हे लाडूचं मिश्रण काहीसं असं ताटाला चिटकल्या जाते. तर आपल्याला हे सराट्याने किंवा चमच्याने या पद्धतीने छान असं खरडून घ्यायचं आहे. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान मस्त अगदी सॉफ्ट असं हे आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. पाक आपला बरोबर झाला की लाडूसुद्धा आपले अगदी परफेक्ट मस्त छान सुंदर असे लाडू बनवून तयार होतात. तर या ठिकाणी बघा मी सगळं मिश्रण छान असं खरडून घेतलेलं आहे. आता हे सगळं मिश्रण आपल्याला एका बाजूने छान असं दाबून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करत त्यामधील मिश्रण काढून आपल्याला याचे छान लाडू बांधून घ्यायचे आहेत. लाडूवरती गार्निशिंगसाठी तुम्ही या ठिकाणी पिस्त्याचे बारीक चिरलेले काप किंवा बदामाचे कापसुद्धा लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी बारीक बारीक असे बदामाचे काप तयार करून घेतलेले आहेत. आता हा एक बदामाचा तुकडा आपल्याला या लाडूवरती लावून घ्यायचा आहे आणि छान असा गोल गरगरीत या ठिकाणी बघा मी लाडू बांधून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता लाडू वळण्यासाठी आपल्याला जास्त मेहनत लागत नाहीये आणि अगदी मस्त छान चमकदार असा आपला हा रव्याचा लाडू बनवून तयार झालेला आहे. लाडूला रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. अगदी अप्रतिम असे आपले हे रवा लाडू बनवून तयार होतात. चला तर मग आता सगळ्या मिश्रणाचे लाडू मी सारख्याच पद्धतीने वळून घेते. लाडू अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे आपले रव्याचे लाडू बनवून तयार होतात. तर तुम्ही या ठिकाणी व्हिडिओमध्ये बघू शकता प्रत्येक लाडू कसा मस्त छान अगदी परफेक्ट असा गोल गरगरीत बनवून तयार होत आहे. चला तर मग तुम्ही सुद्धा मी व्हिडिओमध्ये सांगितलेल्या साध्या सोप्या पद्धतीने हे रव्याचे लाडू नक्की बनवून बघा. आशा करते तुम्हाला माझी ही रेसिपी नक्की आवडेल. तर तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अगदी शेवटचा लाडू वडेपर्यंत सुद्धा आपलं हे लाडूचं मिश्रण अजिबात कडक झालेलं नाही आहे. अगदी सॉफ्ट असं हे मिश्रण आपलं शेवटच्या लाडूपर्यंत सुद्धा राहते. घेतलेल्या अर्धा किलोच्या रव्याच्या प्रमाणामध्ये माझे बरोबर 28 एवढे मध्यम आकाराचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता किती छान मस्त सुंदर असे गोल गरगरीत आपले अप्रतिम चवीचे लाडू बनवून तयार झालेले आहेत. व्हिडिओमध्ये सांगितलेल्या प्रमाणानुसार जर तुम्ही हे रव्याचे लाडू बनवले आणि तुम्ही जर पहिल्यांदा जरी हे रव्याचे लाडू बनवत असाल तरी अगदी परफेक्ट असे पाकातील तुमचे रवा लाडू बनवून तयार होतात. चला तर मग मैत्रिणींनो, तुम्हाला आजची माझी ही पारंपरिक पद्धतीने बनवलेली पाकातील रवा लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते. तर लाडू फोडल्यानंतरच तुमच्या लक्षात येत असेल की लाडू किती छान मस्त सॉफ्ट आणि खुसखुशीत झालेले आहेत. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी थोडी जरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा.
तुमच्या नातेवाईक तसेच मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा. नमस्कार, तर आज आपण गव्हाच्या पिठामध्ये दूध टाकून असा कोणता पदार्थ बनवणार आहे ते पाहण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर हा पदार्थ गव्हाच्या पिठापासून बनवत असल्यामुळे अतिशय पौष्टिक तर आहेच, पण लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तसेच अगदी आठवडाभर आरामात टिकला जातो. ही रेसिपी बनवताना आपण अजिबात साखरेचा वापर या ठिकाणी केलेला नाहीये. चला तर मग जास्त वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. चुरमा लाडू बनवण्यासाठी आपल्याला गव्हाचं पीठ लागणार आहे. तर या ठिकाणी मी आपण रोज जे चपातीसाठी कणिक वापरतो तेच कणिक घेतलेली आहे. या ठिकाणी हे लाडू आपण 2 वाटीच्या प्रमाणामध्ये बनवत आहे. तुमच्याकडे जर मेजरिंग कप असेल तर त्याने सुद्धा तुम्ही हे गव्हाचं पीठ मोजून घेऊ शकता. आता बघा, या ठिकाणी मी 1.75 वाटी एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव वाटी एवढा बारीक रवा यामध्ये टाकून घेतलेला आहे. म्हणजेच बरोबर 2 वाटी एवढं आपलं हे पिठाचं मेजरमेंट झालेलं आहे. तुमच्याकडे जर थोडंसं जाडसर असं दळलेलं गव्हाचं पीठ असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. जाडसर दळलेलं गव्हाचं पीठ जर आपण या ठिकाणी लाडूसाठी वापरलं तर त्यामध्ये आपल्याला रवा वगैरे टाकण्याची अजिबात आवश्यकता पडत नाही. आता या पिठामध्ये आपल्याला तूप टाकून घ्यायचं आहे. तर तूप हे वितळलेलं नाही आहे, अगदी रूम टेम्परेचरवरचंच तूप या ठिकाणी मी घेतलेलं आहे. पोहे खाण्याचे 4 चमचे एवढं तूप आपल्याला या पिठामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि हे तूप आपल्याला पिठाच्या प्रत्येक कणाला छान असं चोळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे आपले लाडू छान मस्त दाणेदार आणि खुसखुशीत बनून तयार होतात. तर या ठिकाणी मी तुपाचं सगळं मोहन पिठाला छान असं चोळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळण्यासाठी या ठिकाणी मी दुधाचा वापर करणार आहे. दुधाऐवजी तुम्ही पाण्याचा सुद्धा वापर करू शकता. हे रूम टेम्परेचरवरचं दूध आहे. आता आपल्याला अगदी थोडं थोडं करत यामध्ये दूध टाकून याचा छान घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. दुधाचा वापर केला तर हे लाडू 8 ते 10 दिवस टिकतात आणि जर तुम्हाला प्रवासामध्ये हे लाडू घेऊन जायचे असतील तर तुम्ही या ठिकाणी पाण्याचा वापर करा, म्हणजे हे लाडू छान अगदी 15 ते 20 दिवस आरामात टिकतात. ठिकाणी बघा, 2 वाटी पीठ मळण्यासाठी मला पाऊण वाटी एवढं दूध लागलं असेल. तुम्हाला दूध किंवा पाण्याचं प्रमाण कमी जास्त लागू शकते. आता हे पीठ आपल्याला मुरत वगैरे ठेवण्याची आवश्यकता नाही आहे. लगेचच आपण याचे मुटके तयार करून घेऊया. मळून घेतलेल्या पिठापैकी आपल्याला एक छोटा गोळा काढून घ्यायचा आहे आणि त्याला हातावर थोडंसं लांबट असं प्रेस करायचं आहे आणि बोटांनी त्याला बघा या पद्धतीने थोडंसं दाबून घ्यायचं आहे. अशाच पद्धतीने आपल्याला सगळे मुटके छान असे बनवून घ्यायचे आहेत. तर चला, राहिलेल्या सगळ्या पिठाचे मी सारख्याच पद्धतीने मुटके तयार करून घेते. आता या ठिकाणी मी सगळ्या पिठाचे छान असे मुटके तयार करून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपल्याला तळून घ्यायचे आहेत. त्यासाठी या ठिकाणी मी अर्धी वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. हे तूप आपल्याला मंद आचेवरती छान असं वितळून घ्यायचं आहे. तूप आपल्याला फार जास्त कडकडीत असं गरम करायचं नाही आहे. अगदी हलकं गरम झालं तूप की त्यामध्ये आपल्याला हे मुटके टाकून घ्यायचे आहेत. तुपामध्ये एका वेळी जेवढे मुटके बसतील तेवढेच आपल्याला टाकायचे आहे. खूप जास्त गर्दी कढईमध्ये आपल्याला करायची नाहीये. आता हे संपूर्ण मुटके आपल्याला मंद आचेवरतीच तळून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अजिबात कुठेही मोठे करायची नाहीये. एका बाजूने मुटके छान असे तळून झाल्यानंतर आपल्याला ते दुसऱ्या बाजूने पलटी करून घ्यायचे आहेत.
आणि दोन्ही बाजूने छान हे मुटके तांबूस रंगावरती आपल्याला तळून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मुटके मी छान तांबूस रंगावरती तळून घेतलेले आहेत. आता हे मुटके आपल्याला तुपामधून बाहेर काढून घ्यायचे आहेत आणि राहिलेले सगळे मुटके आपल्याला सारख्याच पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले मुटके सगळे छान असे तळून झालेले आहेत. आता हे मुटके हलके कोमट झालेत की आपल्याला त्याचे या पद्धतीने छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि मिक्सरला छान रवाळ असं फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपले मुटके किती छान मस्त खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी बोटांनी आपण प्रेस केलं तरी मुटका छान असा तुटल्या जात आहे. तर मग आता या मुटक्यांना आपण छान असं मिक्सरला फिरवून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी छान मुटके मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत, पण आपल्याला या पद्धतीने मिश्रण थोडं जाड रव्याप्रमाणेच ठेवायचं आहे. अगदी खूप जास्त याची पावडर करायची नाहीये. चला तर आता राहिलेले सगळे मुटके मी याच पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करून घेते. तर या ठिकाणी मी सगळे मुटके छान असे मिक्सरला फिरवून घेतलेले आहेत. आता बघा या ठिकाणी मुटके तळून झाल्यानंतर कढईमध्ये थोडं तूप शिल्लक राहिलेलं आहे, त्याच तुपामध्ये आपण थोडेसे ड्रायफ्रूट्स तळून घेऊया. ड्रायफ्रूट्स टाकणे अगदी ऑप्शनल आहे, नाही टाकले तरी हे लाडू चवीला खूप छान लागतात. या ठिकाणी मी थोडेसे काजू आणि बदामचे तुकडे घेतलेले आहेत, हे आपण छान खरपूस असे तुपामध्ये तळून घेऊया. हे ड्रायफ्रूट्स छान असे तळून झालेले आहेत. आता हे ड्रायफ्रूट्स आपल्याला काढून घ्यायचे आहेत आणि या राहिलेल्या शिल्लक तुपामध्ये आपल्याला गूळ टाकून घ्यायचा आहे. तर 2 वाटी पिठासाठी या ठिकाणी मी 1 वाटी एवढा गूळ घेतलेला आहे. ठिकाणी गुळाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार किंवा चवीनुसार कमी जास्त करू शकता. या गुळाचा आपल्याला अजिबात पाक वगैरे करायचा नाही आहे, फक्त गूळ तुपामध्ये मेल्ट होईपर्यंतच आपल्याला हा गूळ शिजवून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता गूळ मी छान असा किसून घेतलेला आहे, त्यामुळे हा गूळ लवकर असा मेल्ट होत आहे. आता हा गूळ तुपामध्ये छान असा मेल्ट झालेला आहे. त्यानंतर त्यावरती अगदी हलके असे बबल्स सुद्धा आलेले आहेत. या स्टेजला आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये मी 1 चमचा एवढी जायफळ इलायचीची पावडर टाकून घेतलेली आहे. या तूप आणि गुळाच्या मिश्रणामध्ये आपण हे बारीक करून घेतलेले मुटके टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर तळलेले ड्रायफ्रूट्सचे तुकडे आपल्याला यामध्ये टाकून घ्यायचे आहे आणि सगळं साहित्य छान आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. या गुळाच्या पाकामध्ये किंवा गुळाच्या मिश्रणामध्ये आपल्याला हे मुटक्याची पावडर छान मस्त मिक्स करून घ्यायची आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता ठिकाणी छान असं आपलं हे लाडूचं मिश्रण बनून तयार झालेलं आहे. पण सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम असल्यामुळे हाताला चटके लागण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे मिश्रण अगदी हलकं कोमट झाल्यानंतर आपण याचे लाडू बांधायला घेऊया. तर या ठिकाणी बघा हे मिश्रण हाताला सोसवेल एवढं थंड झालेलं आहे. या ठिकाणी बघा लाडूला वरून लावण्यासाठी मी थोडीशी खसखस घेतलेली आहे.
चला तर आता आपण याचे लाडू बांधून घेऊया. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे याचे छान असे लाडू बांधून घेत आहे. आता लाडू बांधून झाला की लाडूच्या वरती आपल्याला थोडीशी खसखस लावून घ्यायची आहे. या पद्धतीने लाडूवरती खसखस लावून घेतल्यामुळे लाडू खूप छान दिसतात, तसेच ते चवीला सुद्धा खूप छान असे लागतात. या ठिकाणी बघा, पहिला लाडू मी छान असा वळून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता किती छान मस्त आकर्षित असा आपला लाडू बनवून तयार झालेला आहे. तसेच लाडूंना रंगसुद्धा खूप छान आलेला आहे. यामध्ये आपण कोणताही आर्टिफिशियल कलर टाकलेला नाहीये, तरीसुद्धा गुळाचाच खूप छान असा नॅचरल रंग आपल्या लाडूंना आलेला आहे. चला तर मग आता सारख्याच पद्धतीने मी सगळे लाडू वळून घेते. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळे लाडू छान असे तयार करून घेतलेले आहेत. किती छान सुंदर असे आपले हे लाडू दिसत आहेत. हे लाडू दिसायला जेवढे आकर्षक वाटत आहेत तेवढेच ते चवीला सुद्धा अप्रतिम असे झालेले आहेत. तसेच हे लाडू खूप छान अगदी पौष्टिक असे बनवून तयार होतात. तर मग या पद्धतीने एकदा हे चुरमा लाडू नक्की बनवून बघा. लाडू अगदी खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. अगदी तोंडात टाकताच विरघळतील अशा पद्धतीचे आपले हे चुरमा लाडू बनवून तयार झालेले आहेत. चला तर मग मी तुम्हाला एक लाडू फोडून दाखवते की लाडू किती छान मस्त खुसखुशीत असे बनवून तयार झालेले आहेत. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे लाडू किती छान मस्त अगदी खुसखुशीत बनवून तयार झालेले आहेत. तर चला तर मग तुम्हाला आजची माझी ही चुरमा लाडूची रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्स करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आजची आपली रेसिपी आहे झटपट बनवून तयार होणारे तसेच अगदी कमीत कमी साहित्यामध्ये बनवून तयार होणारे सुक्या खोबऱ्याचे लाडू. मस्त छान खमंग खुसखुशीत तसेच अगदी चविष्ट असे बनवून तयार होतात. चला तर मग जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. सुक्या खोबऱ्याचे लाडू बनवण्यासाठी या ठिकाणी मी 2 वाटी एवढं सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. तर हा सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला वाटीने किंवा एखाद्या मेजरमेंट कपने मोजून घ्यायचा आहे. आता हा किस आपल्याला कढईमध्ये टाकून मंद ते मध्यम आचेवरती छान खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. सुक्या खोबऱ्यामध्ये भरपूर प्रमाणात तेल असल्यामुळे आपल्याला यामध्ये तूप वगैरे टाकण्याची आवश्यकता पडत नाही. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपलं खोबरं छान असं भाजून झालेलं आहे. आता हा खोबऱ्याचा किस आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊया आणि सारख्याच कढईमध्ये मी या खोबऱ्याच्या लाडूसाठी पाक तयार करून घेणार आहे. त्यासाठी बघा कढईमध्ये 1 वाटी एवढी साखर टाकून घेतलेली आहे. या साखरेमध्ये आपल्याला फक्त अर्धी वाटी एवढंच पाणी टाकून घ्यायचं आहे. साहित्याचं प्रमाण अगदी साधं सोपं आहे. 2 वाटी खोबऱ्याचा किस, त्यासाठी 1 वाटी साखर आणि अर्धी वाटी पाणी. अगदी साधं सोपं लक्षात राहील असं आपलं साहित्याचं प्रमाण आहे. तर या ठिकाणी आपल्याला या साखरेचा 1 तारी किंवा 2 तारी अजिबात पाक तयार करायचा नाही आहे.
साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर फक्त आपल्याला 2 मिनिटे हा पाक छान असा उकळून घ्यायचा आहे. तर आता या ठिकाणी तुम्ही बघू शकता साखर पाण्यामध्ये विरघळल्यानंतर मी छान 2 मिनिटे हा पाक उकळून घेतलेला आहे. आता हा भाजून घेतलेला सुक्या खोबऱ्याचा किस आपल्याला या पाकामध्ये टाकून घ्यायचा आहे आणि हा सुका खोबऱ्याचा किस आपल्याला पाकामध्ये छान असा मिक्स करून घ्यायचा आहे. मध्यम आचेवरती आपल्याला हा खोबऱ्याचा किस पाकामध्ये छान असा मिक्स करत राहायचा आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता हे मिश्रण छान असं घट्टसर व्हायला सुरुवात झालेली आहे. तर या स्टेजला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि हे मिश्रण एखाद्या ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. आता ताटाला तुम्ही तेल किंवा तूप लावून घेऊ शकता. तर या ठिकाणी बघा मी या ताटाला हलकासा तुपाचा हात लावून घेतलेला आहे. सध्या हे मिश्रण खूप जास्त गरम आहे, त्यामुळे आपण हे प्लेटमध्ये पसरून छान असं कोमट करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मिश्रण हाताला सोसवेल एवढं थंड झालेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला थोडं थोडं करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि 2 ते 3 बॅचमध्ये मी हे मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घेणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता मी सगळं मिश्रण छान असं मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. आपल्याला मिक्सर चालू बंद चालू बंद करत हे मिश्रण छान असं मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. आता आपल्याला याचे लाडू वळायला घ्यायचे आहेत. या ठिकाणी तुम्ही बघू शकता किती छान अगदी सहजासहजी याचे लाडू वळल्या जात आहे. अगदी छान मस्त सॉफ्ट असं हे आपलं लाडूचं मिश्रण बनवून तयार झालेलं आहे. या ठिकाणी मी मध्यम आकाराचे छान असे लाडू वळून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान मस्त आपला गोल गरगरीत असा लाडू बनवून तयार झालेला आहे. आता राहिलेल्या सगळ्या मिश्रणाचे मी सारख्याच पद्धतीने लाडू तयार करून घेते. चला तर मग तुम्ही सुद्धा या गणेशोत्सवामध्ये गणपती बाप्पांच्या प्रसादासाठी झटपट तसेच फक्त 2 साहित्यांमध्ये बनवून तयार होणारे हे सुक्या खोबऱ्याचे खमंग खुसखुशीत लाडू नक्की बनवून बघा. तुम्ही या ठिकाणी बघू शकता किती छान हे लाडू बनवून तयार झालेले आहेत. तर सगळे लाडू मी सारख्याच पद्धतीने या ठिकाणी तयार करून घेतलेले आहे. तर घेतलेल्या साहित्याच्या प्रमाणामध्ये या ठिकाणी माझे मध्यम आकाराचे 8 एवढे लाडू बनवून तयार झालेले आहेत. या ठिकाणी एक लाडू मी तुम्हाला फोडून दाखवते. तर बघा लाडू किती छान मस्त खमंग आणि खुसखुशीत झालेले आहेत. तसेच हे लाडू चवीला खूप छान अप्रतिम लागतात आणि पौष्टिकसुद्धा आहेत. चला तर मग तुम्हीसुद्धा माझ्या या पद्धतीने एकदा सुक्या खोबऱ्याचे लाडू नक्की बनवून बघा. तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली हे मला कमेंट्सद्वारे नक्की कळवा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
आज आपण बघणार आहे मोतीचूरचे लाडू. हे लाडू आपण बुंदी न पाडता बनवणार आहे. अगदी साधी आणि सोपी रेसिपी आहे, तुम्ही अगदी इझिली बनवू शकता आणि चवीला अप्रतिम असे लागतात. अगदी दाणेदार हे लाडू बनवून तयार होतात. चला तर मग मी तुम्हाला सांगते मी काय काय घेतलं आहे साहित्य. त्यासाठी मी 1 वाटी चणा डाळ आणि 1 वाटी साखर घेतलं आहे, म्हणजे मी एकास एक असा रेशो घेतला आहे. चणा डाळ मी स्वच्छ धुवून 2 तास भिजत घातली होती. आपल्याला 2 तासच चणा डाळ भिजवून घ्यायची आहे, जास्त त्याला पाणी नाही पिऊ द्यायचं.
आता मी यामधील सगळं पाणी काढून घेते आणि ही डाळ जाडसर अशी आपल्याला वाटून घ्यायची आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत अशी जाडसर आपल्याला वाटून घ्यायची आहे, खूप अशी बारीक नाही करायची. हे बघा, मी जाडसर अशी डाळ वाटून घेतली आहे, तुम्ही बघू शकता. अगदी रवाळ अशी वाटून घ्यायची आहे. मी 2 बॅचेसमध्ये वाटली. वाटलेल्या डाळीचे आपल्याला भजे तळून घ्यायचे आहेत. अगदी पातळ असे भजे तळून घ्यायचे. मी तुपामध्ये तळणार आहे, तुम्हाला हवं तर तुम्ही तेलामध्ये सुद्धा तळू शकता. गॅसवरती मी कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये मी तूप घालून घेते. तूप छान गरम होऊ द्यायचं आहे आणि गॅस आपल्याला बारीक करायचा आहे, मंद करायचा आहे. मंद गॅसवरतीच मी हे पूर्ण भजे तळून घेणार आहे. हे भजे मी अगदी पातळ पातळ असे टाकून घेणार आहे. आपल्याला हे खूपच असे जास्त असे फ्रायसुद्धा नाही करायचे, जास्त क्रिस्पी नाही करायचे. 1 ते 1.5 मिनिट एका साईडला आणि 1 ते 1.5 मिनिट दुसऱ्या साईडला. आपल्याला सॉफ्टच ठेवायचे आहेत ते. हे बघा, मी अगदी पातळ पातळ असे भजे टाकून घेते, जेवढे बसतील तेवढे टाकायचे आणि गॅस लो करून ठेवायचा. तेलात जर तळत असाल तर मीडियम केला तरी चालेल, पण तुपामध्ये आपल्याला मंद गॅसवरतीच हे तळायचे आहेत, नाहीतर तूप पण जळतं आणि पदार्थ पण जळतो. हे बघा, तुम्ही बघू शकता. याचप्रमाणे मी सगळ्या डाळीचे भजे तळून घेणार आहे. बघा, मी सगळ्या डाळीचे भजे त्याचप्रमाणे तळून घेतले. आता आपल्याला याचे बारीक बारीक तुकडे करून घ्यायचे आहे आणि हे मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. अगदी जाडसर असं काढायचं आहे आपल्याला मिक्सरमधून. बघा, अगदी जाडसर असं मी काढून घेतलं आहे, अगदी बुंदीच्या दाण्याप्रमाणे दिसते. असं जाडसर आपल्याला वाटून घ्यायचं आहे. मिक्सर चालू बंद चालू बंद करत आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता मी तूप काढून घेतलं आहे आणि त्याच कढईमध्ये 1 वाटी साखर टाकून घेतली आहे आणि अगदी अर्धी वाटी असं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि या साखरेचा आपल्याला एक तारी पाक बनवून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटात आपला पाक बनवून तयार होतो. साखर पूर्णपणे वितळली आहे, पाक बनायला सुरुवात झाली आहे. हे बघा, अगदी 2-3 मिनिटांमध्ये आपला पाक बनवून तयार होईल. पाक झाल्यानंतर मी गॅस बंद करून घेणार आहे आणि त्यामध्ये मिक्सरमधून काढलेलं भज्याचं टाकून घेणार आहे.
गॅस आपल्याला बंदच करून ठेवायचा आहे, नाहीतर खाली लागण्याची शक्यता असते. छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर आपल्याला गॅस चालू करायचा आहे परत आणि आपल्याला 1-2 मिनिट कमी गॅसवरती, मंद गॅसवरतीच हे थोडंसं परतून घ्यायचं आहे. आता मी यामध्ये फूड कलर टाकून घेते थोडासा, अगदी ऑप्शनल आहे, पण फूड कलर घातल्यामुळे आपल्या लाडूला कलर खूप छान येतो. अगदी हलवाईसारखेच आपले लाडू दिसतात. आणि अर्धा ते 1 चमचा मी इलायची पावडर घालून घेतली. हे आपल्याला सगळं छान मिक्स करायचं आहे. आता मी गॅस बंद केला आहे. तुम्ही बघू शकता अगदी मोतीचूरच्या लाडूसारखंच आपलं मिश्रण तयार झालं आहे. हे आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला याचे लाडू बांधायचे आहेत. खूप छान सुगंध येत आहे लाडूचा. मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आता मी लाडू बांधायला घेतले. अगदी मिठाईवाल्याकडे भेटतात तसेच लाडू आपले बनत आहेत. खूप छान टेक्स्चर आलं आहे लाडूला, खूप सुंदर दिसत आहे आणि करायला पण अगदी सोपी रेसिपी आहे. करून बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी बनवले तरी अगदी यामध्ये चुकण्यासारखं काहीच नाही, अगदी छान बनतात. आणि तुपामध्ये तळल्यामुळे आपल्या लाडूला चमकसुद्धा खूप छान आली आहे. अगदी कमीत कमी खर्चात हे लाडू बनवून तयार होतात. घरात उपलब्ध साहित्यातच आपण हे लाडू बनवू शकतो. लाडू बांधून झाल्यानंतर हातावर थोडासा फिरवून घ्यायचा, त्यामुळे आपल्या लाडूला आकार छान गोल येतो, असा गोल असा येतो. याप्रमाणेच मी आता सगळे लाडू बांधून घेते.